नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. पीसीबी कट्टामध्ये आपण पिंपरी चिंचवड शहराचा विकास आराखडा, त्यातले वेगवेगळे जे कंगोरे आहेत त्या संदर्भात बोलत असतो. आज अत्यंत महत्वाचा विषय त्या आराखड्यामधला असा आहे, पूररेषा. पिंपरी चिंचवड शहरात इंद्रायणी, पवना, मुळा अशा तीन नद्या आहेत. तीन नद्यांच्या ज्या पूररेषा आखलेल्या आहेत त्या पूररेषेच्या आखणीमध्ये फार मोठा फेरफार केला, त्याच्यामध्ये फार मोठा घोटाळा झाला, हेराफेरी झाली, असा एक आरोप स्थायी समितीच्या माजी अध्यक्षा सीमाताई सावळे यांनी केलेला आहे. आपण त्यांच्याशी प्रत्यक्ष बोलणार आहोत. सीमाताईंचा परिचय करून द्यायची गरज नाहीये. तीन टर्म नगरसेवक आहेत, एक रणरागिणी म्हणून सभागृहातला एक मोठा आवाज आहे. सीमाताईंचं गेल्या पंचवीस एक वर्षातलं सार्वजनिक जीवनातलं कार्य सर्वश्रुत आहे. त्यांनी पूररेषेत किती मोठा घोटाळा झालेला आहे, किती हेराफेरी झालेली आहे, विकास आराखड्यामध्ये कशा पद्धतीने पूररेषेची थोडक्यात धंदा केलेला आहे काही लोकांनी, त्या संदर्भामध्ये परवा एक निवेदन काढलं, आयुक्तांकडे चौकशीची मागणी केली. म्हणून त्यांना आपण खास पाचारण केलंय की ह्या विषयावरती जरा थोडा प्रकाश टाकायचा. ताई, तुम्ही आरोप केलेला आहे त्याच्यामध्ये की पवना, इंद्रायणी, मुळा तिन्ही नद्यांच्या पूररेषेमध्ये फार मोठी हेराफेरी, काय हेराफेरी काय नेमकी?
मुळामध्ये विषय असा आहे सर की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने
हा हा
ही पूररेषा दोन हजार नऊ साली आपल्या विकास आराखड्यावरती सुपर सुपर इम्पोजिंग करून घेतलेली आहे.
इम्पोज केली. हम्म, हम्म, हम्म.
आता हे सुपर इम्पोजिंग करण्याच्या आधी त्याची पार्श्वभूमी अशी होती की दोन हजार पाच ला प्रचंड मोठा पाऊस आला होता संपूर्ण राज्यभर, मग अगदी मुंबईमध्ये पण अनेक भाग पाण्याखाली होते.
बरोबर, पाण्याखाली होते.
आणि म्हणून मग त्यावेळेस असा निर्णय घेतला होता तत्कालीन गव्हर्नमेंटने की आपण पूररेषा आणायची, सगळ्या नद्यांची पूररेषा आणायची.
राज्यातल्या सगळ्या नद्यांच्या,
पुरामुळे त्यावेळेस जवळपास एक हजार चौऱ्याण्णव लोकांचा मृत्यू झाला होता आणि सत्तावीसशे पेक्षा जास्त सत्तावीस हजार पेक्षा जास्त गुरढोरांचा मृत्यू झालेला होता.
हा हा बर हम्म, हम्म.
आणि महाराष्ट्र शासनाने या नद्यांच्या पूररेषेचा निर्णय आखण्याचा जो निर्णय घेतला होता तो काहीतरी विचारांती घेतलेला होता. आणि हा आणि म्हणून त्यांनी त्या पूररेषा आणण्याचा जो निर्णय राज्य शासनाने घेतला आणि तो सर्व महानगरपालिकांच्या असेल संपूर्ण महाराष्ट्रभर तो निर्णय झालेला आहे.
पतंगराव कदम मंत्री होते त्यावेळेस. सगळ्या नद्यांच्या बाबतीत
आता या निर्णयामध्ये पुणे पाटबंधारे खात्याने दोन हजार नऊ ला ज्यावेळेस महानगरपालिकेला आमचा पूररेषेचा नकाशा दिला,
सहा सात मला वाटतं, सात कन नऊच्या दरम्यान.
नाही नऊ ला सुपर इम्पोजिंग केलं त्यांनी त्या ठिकाणी विकास आराखड्यावरती सुपर इम्पोज करून दिला होता.
हा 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 विकास आराखड्यावरती ठीक आहे. हम्म
पुणे पाटबंधारे खात्यांनी ज्यावेळेस या पूररेषा आखत होते त्यावेळेस त्या ठिकाणी ते जाग्यावरती यायचे, तालांक मोजत होते आणि मग तिथून पुढे पंचवीस वर्षात येणारा पूर कसा असेल आणि म्हणून मग त्याच्या त्या निळी पूररेषा आणि लाल पूररेषा या अस्तित्वात आल्या.
अच्छा. हा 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 दोन रेषा, बरोबर. हा
निळ्या पूररेषामध्ये पंचवीस वर्षामध्ये येणारा जो पूर आहे त्याला ती निळ निळी पूररेषा आणि तो नो डेव्हलपमेंट झोन करून टाकला त्यांनी.
निळपूर रेषा, तिथे काही विकास करता येत नाही,
त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विकास त्यांना करता येणार नाही असं विकास आराखड्यावरती त्यांनी निळी पूररेषा आणि लाल पूररेषा ही दोन हजार नऊ ला महानगरपालिकेच्या डीपी वरती डीपी वरती आलेली आहे.
आखणी केली, आखणी, हा हा
तर आता काय झालंय की त्यावेळेसपासून म्हणजे जर बांधकाम करायला मनाई केलेली आहे, कायद्याने बांधकाम करायला तिथे त्या ठिकाणी मनाई आहे.
बरोबर. हा हम्म हम्म
आता विकास आराखडा आपला जो नवीन होतोय सुधारित विकास आराखडा, या सुधारित विकास आराखड्याची ज्यावेळेस आम्ही पाहणी केली की त्यावरती सुद्धा आता पूररेषा आलेली आहे, मग नेमकं त्यांनी काय केलं, तर ते काय केलं म्हणून ज्यावेळेस बघत होतो म्हणजे अनेक आता आपण सगळेजण बघताच आहात की परवालाच कमिशनरांनी मान्य शेखर सिंग साहेबांनी कारवाई केली चिखलीमध्ये.
सुधारित विकास आराखडा आता. हा हम्म हा इंद्रायणी नदीतल्या पात्रातले पूर रेषेमध्ये येतात म्हणून ते बांध.
का बरं कारवाई केली त्यांनी? तर पूररेषेमध्ये घरं येतात आणि लोकांचे लाखो करोडो रुपयाचे बंगले बघता बघता जमीन दोस्त झाले आणि एकही नेता जो स्वतःला किती मोठा भारी म्हणून देतो तोही वाचवायला गेला नाही, कुणीच वाचवायला गेला नाही.
बरोबर. हम्म
कारण की मी असं म्हणणार नाही की मी कमिशनरांची बाजू घेत नाही आणि कुठल्या नेत्यावरती टीकाही मला करायची नाही, परंतु मूळ मुद्दा काय आहे की पूररेषेच्या आतमध्ये येणारे बांधकाम होते म्हणून तुम्ही पाडले, बरोबर आहे.
हम्म पाडली, बरोबर. हम्म हम्म
कोट्यावधी रुपयाचा तुम्ही चुराडा केला, लोकांना बेघर केलं, म्हणजे अनेक महिलांचा टाहो तर असा काळजाला घरं पाडणारे आहे.
हम्म हम्म नाही, ते भयंकर होतो ते व्हिडिओ क्लिप.
आणि हा त्यामध्ये काय की या हे सगळं होत असताना कमिशनरांनी एकीकडे ते चांगलं काम केलं का वाईट केलं हे तर काळ ठरवणार आहे.
बरोबर.
ते काळ याच्यासाठी असं असतं की ज्यावेळेस तुम्ही खोटं काम करता किंवा तुम्ही चुकीचं काम करता किंवा कुणाला तरी डोळ्यासमोर ठेवून काम करता त्यावेळेस ते समोरच येतं.
हम्म हम्म
एकीकडे पुरेशात येतात म्हणून ती घरं पाडली गेली आणि दुसरीकडे सुधारित विकास आराखड्यामध्ये पुरेशाच्या आखणी जलसंपदा विभागाने केलेल्या काटछेद नकाशानुसारच केली असं त्यांचं म्हणणं आहे, कुणाचं?
पाडली. हा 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 प्रशासनाचं.
प्रशासनाचं. परंतु ज्यावेळेस आम्ही पूररेषेचे नकाशे आणि जुने पूररेषेचे नकाशे आत्ताचा सुधारित विकास आराखड्यावर आलेले पूररेषेच्या नकाशांमध्ये तफावत आहे.
हम्म आणि आताचा विकास आराखडा
अनेक धनदांडग्यांच्या जमिनी त्या ठिकाणी वाचवण्यासाठी पूररेषा वळवण्यात आलेली आहे.
मग म्हणजे हा सरळ सरळ फ्रॉड.
सरळ सरळ फ्रॉड आहे.
हम्म हम्म
आणि मग याच्यावरती बोलल्यानंतर किंवा हे उघडकीस आणल्यानंतर कोणाला तरी त्रास होणारच आहे आणि कुणाच्या तरी पोटात दुखणारच आहे.
बरोबर, साहजिक आहे.
आणि माझं तर कसं आहे, हा सूर्य हा जयद्रथ, बघा जे तुम्हाला पटतं ते तुम्ही विचार करा माझ्या बाबतीत, परंतु अशा प्रकारची फसवेगिरी लोकांना देशोधडीला लावण्याचं काम प्रशासन करतंय.
हम्म हम्म जे पुरावा असेल ते. हम्म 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 तुमच्याकडे याबद्दलचे काही पुरावे आहेत?
हो, पुरावे म्हणजे आता सुधारित विकास आराखडा जो आहे प्रसिद्ध केलेला महापालिकेने, नाही एरिया एरियामध्ये मी आता जे तात्पुरते म्हणजे एक चार पाच ठिकाणीच आपण बघितलेले आहे, त्या ठिकाणचाच मी तुम्हाला फक्त सांगतेय की विषय असा आहे की या लोकांनी काम करत असताना काय म्हणतात त्याला की एखाद्याला डोळ्यापुढे ठेवून कसं काम करू शकतो, तर त्यामधलं एक उदाहरण तुम्हाला सांगते मी.
हं. साधारण कुठले कुठले कोणता एरिया वगैरे काय सांगू शकता तुम्ही? हा. हम्म, हम्म.
चिखली येथील सर्वे नंबर सोळाशे सत्तर, सर्वे नंबर दोनशे एक्क्याऐंशी, मोर्शी येथील जुना सर्वे नंबर अठ्ठावन्न एकोणसाठ साठ व पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर, रहाटणी येथील सर्वे नंबर एकशे पाच, एकशे दोन, एकशे एक, शंभर नव्याण्णव व पिंपळे सौदागर मधील सर्वे नंबर एकशे ब्याऐंशी, किवळेमधील सर्वे नंबर पंचावन्न छप्पन बाबतीत हेराफेरी झाल्याचं आता म्हणजे प्रायमरी फेजमध्ये जे काही शोधलो आम्ही प्राथमिक तपासणीमध्ये हे आढळून आलेलं आहे.
हम्म, हम्म. अच्छा, प्राथमिक तपासणीमध्ये तुम्हाला लक्षात आलं. हम्म, हम्म.
बरं, हे काय हा काही आरोप नाहीये, हा हा आरोप नाही, हे धडधडीत केलेली फसवणूक आहे.
पण तुमचं म्हणणं असं आहे हम्म,
एकीकडे पूररेषा तुमच्याकडे दोन हजार नऊ लाच डीपी वरती सुपर इम्पोजिंग झालेलं होतं, आता पाटबंधारे खात्याने करून दिलं होतं, त्यामध्ये बदल व्हायला नाही पाहिजे होता, परंतु आता सुधारित विकास आराखडा आला आणि त्यामध्ये बदल झालेला आहे,
पाटबंधाऱ्यातलं प्रश्न नाही, सरळ सरळ जमिनी सोडल्यात. म्हणजे
जमीन सोडलेली आहे आणि त्यामुळे काही लोकांच्या पोटात दुखतंय, हरकत नाही, दुखलं पाहिजे त्यांच्या पोटात. कारण की
तुम्ही तुम्ही मला वाटतं मागे पूररेषेसंदर्भात तुम्ही बरे गेले दहा बारा वर्ष या विषयावर अभ्यास करतात. तुम्ही मागे जनरल बॉडीमध्ये एक विषय काढला होता की पूररेषेचे दोन दोन नकाशे चिंचवड, मला आठवतंय चिंचवडच्या एका जागेबद्दल पवना नदीचे दोन दोन नकाशे कसे म्हणून असा प्रश्न विचारला होता जनरल बॉडीतला. तो नेमका किस्सा काय
<laughs> मला असं वाटतं की त्यावेळेस पण बातमी सर तुम्हीच छापली होती लोकसत्ताला असताना, आणि अख्ख्या महाराष्ट्रभर गाजली होती, कारण की तुम्ही पहिल्या पानावरती ती बातमी लावली होती, एका पूररेषेचे दोन नकाशे, आणि मी सभागृहात सादर केले होते.
केले होते केले होते मला माहिती मला माहिती आहे. बातमी होती. दोन दोन नकाशे.
त्यामुळे याच्यावरती आजच बोलतेय का आणि म्हणजे मुद्दामूनच त्याच्यावरती कुणाला तरी नाव ठेवायचं का, तर असा विषय नाहीये. ज्यावेळेस आणले होते त्यावेळेस सुद्धा अशाच प्रकारची हेराफेरी त्या ठिकाणी होत होती आणि एकाच पुरेशाचे दोन नकाशे केले होते.
हं हं
एकीकडे जागा दाखवली होती की शंभर गुंठे जागा पूररेषेच्या आतमध्ये आहे आणि म्हणून एक्स वाय झेड आरक्षण त्या ठिकाणी टाकलं नॉन बिल्डेबल असल्यामुळे, आणि मग दुसरा लगेच दाखवलं की पूर्ण म्हणजे तीच जागा ती पूर्णपणे पूररेषेच्या बाहेर आहे.
हं हं उद्यानाचं आरक्षण होतं पूर रेषेच्या बाहेर. हा हा हा
आणि मग ही जी काही हेराफेरी त्यावेळेस झालेली होती ती मी सभागृहाच्या उघडकीस आणलेली आहे. आणि मला असं वाटतं दहा अकराचा काळ तो प्रचंड मोठा काळ असतो आणि एखादा सामाजिक कार्यकर्ता ज्यावेळेस एखाद्या विषयाचा पाठपुरावा करतो, एखादा राजकीय कार्यकर्ता पाठपुरावा करतो, तर त्यावेळेस त्याला नावं ठेवण्यापेक्षा त्याच्या हेतूवरती किंतु परंतु घेण्यापेक्षा
हम्म हम्म हम्म
त्याचा त्यांनी किती वर्षापासून त्याचा अभ्यास केलेला आहे, तो किती वर्ष एखाद्या मुद्द्याला धरून काम करतोय हे पण बघितलं पाहिजे.
हम्म.
परंतु मुळा आता काय झालं की
नाही, काही लोकांचे पोट दुखणार ना त्याच्यामध्ये, साहजिकच.
नाही दुखणार ना. आणि मला मला त्याच्याबद्दल काही वाटत नाही, कारण की मी अनेक मुद्द्यांवरती मी बोलतच असते.
हम्म, हम्म,
मला काय बोलण्यातून कोणी थांबवू शकत नाही. आणि मला असं वाटतं की कायदेशीररित्या गोरगरिबांसाठी भांडणं, ज्यांची ताकद पोचत नाही अशा लोकांसाठी भांडणं, याच्यासाठीच तर तुम्हाला राजकीय पदं मिळालेली असतात किंवा तुम्ही ते कमवता ती राजकीय पदं.
हम्म. मुळात
मग ती जर लोकांच्या कामात नाही आणली तर काय कर उपयोग काय झाला मग त्याचा?
उपयोग काय त्याचा मग? मुळात प्रेक्षक हो, एक महत्वाचा विषय लक्षात घेतला पाहिजे. पूररेषेमध्ये हेराफेरी झाली म्हणजे काय? पाटबंधारे खात्याने ज्या प्रकारचे नकाशे तयार केले त्याला कंटूर नकाशे म्हणतात, काटछेद नकाशे. पाण्याची पातळी कुठपर्यंत येते जमिनीच्या, त्याच्यानुसार ते काटछेद नकाशे केले जातात. पंचवीस वर्षापर्यंत जो हायेस्ट पूर येतो तो ब्लू लाईन असते, शंभर वर्षापर्यंत असेल ती रेड लाईन असते. अशा प्रकारचे ते नकाशे आणि ते पाटबंधारे खात्याचे नकाशे ते कायम असतात, त्याच्यामध्ये फरक काय नाही, ते शास्त्रशुद्ध असतात. नवीन विकास आराखड्यामध्ये ते ॲज it is यायला पाहिजे होते, परंतु नवीन विकास आराखड्यामध्ये बऱ्याचशा जागा ह्या पूर रेषेमधून बाहेर काढलेल्या आहेत, त्या ब्लू लाईन आतमध्ये सरकलेल्या आहेत. त्याच्यातून जे प्लॉट सुटलेत ते सगळे धनदांडग्यांचे, काही बिल्डर मंडळीचे आहेत, म्हणून ही हेराफेरी आहे. ताई, पण महापालिका आयुक्त तर म्हणतात की आम्ही छत्तीस बंगले पाडले, आता पूर रेषेमध्ये काही अडीच एक हजार अशी बांधकाम आहेत ती सुद्धा पाडणार. मग ते कसं काय आता एकीकडे हा फ्रॉड आहे, दुसरीकडे आयुक्त म्हणतात ती कारवाई पण मी करणार.
नाही नाही मला तर मुळात म्हणजे हा जो डीपी जो बनवलेला आहे हाच मुळात कुणाला तरी डोळ्याच्या समोर ठेवून बनवलेला आहे, कुणाचं तरी भलं व्हावं म्हणून बनवलेला आहे.
हम्म. अच्छा. हं.
आणि कुणाचं भलं व्हावं अख्ख्या शहराला ते माहिती, कमिशनर साहेब कुणासाठी काम करतायत.
हम्म, हम्म.
आणि मला असं म्हणायचं, माझा कमिशनरांना इथं जाहीर आव्हान कम विनंती आहे साहेब तुम्हाला, आताच्या बदललेल्या पूररेषा तुमच्या डीपी प्लॅनवर सुपर इम्पोजिंग केलेल्या दोन हजार नऊ ला जे सुपर इम्पोजिंग करून पुणे पाटबंधारे खात्याने आपल्याला दिलेला जो नकाशा होता पूररेषेचा, हे दोन्ही नकाशे समोरासमोर ठेवा आणि तुम्हीच बघा तुम्ही काय करताय ते.
नऊच्या.
तर एकीकडे छत्तीस बंगले तुम्ही पाडलेत, दुसरीकडे अडीच हजार घरं पाडायची बाता करता.
हम्म, हम्म, हम्म.
मुळात याच्यामध्ये तफावत आलीच कशी, म्हणून कमिशनरांनी सुमोटो कारवाई याच्यावरती केली पाहिजे.
तो सगळ्यात महत्वाचा. हम्म, हम्म.
पण ते सोडून तुम्ही चोरांना पाठीशी घालण्याचं काम करता, त्यामुळे त्यांचा हेतू शुद्ध आहे का
अडीच हजार बंगले पाडणार असं. हम्म.
हे म्हणण्यास कुठे जागाच उरत नाही.
नाही, प्रशासनाची याच्यामध्ये बरोबर कोंडी होते कारण <laughs> सरळ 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 सरळ.
मिली बघत आहे. आणि याच्यामध्ये पुणे पाटबंधारे खात्याची पण मिली बघत आहे. मला असं वाटतं की मी त्यावेळेस ज्यावेळेस एकाच पुरेशाचे दोन नकाशे हा विषय ज्यावेळेस काढला होता किंवा सभागृहाच्या पुढे मी आणला होता, त्यावेळेस पुणे पाटबंधारे खात्याचे अधिकारी सुद्धा त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते.
हा बर.
आणि हेच नाही तर अनेक असे विषय होते, म्हणजे टीडीआर चे विषय होते, पूररेषेमध्ये दिला गेलेला टीडीआर होता, एका पूररेषेमधले किंवा ब्लू लाईन येत होती, येणार होती, तातोडे गावचा डीपी होता, त्यावेळेस ते प्लॉट कोणी विकले, अनेक अनेक भानगडी माहिती आहेत, माहिती नाही अशातला भाग नाही.
हम्म, हम्म, हम्म. हा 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 बर.
परंतु मला असं म्हणायचं की ही जी महानगरपालिका आहे, ह्याच्या संस्था असतात, यांनी मुळात सर्वसामान्य लोकांसाठी काम केलं.
अर्थात अर्थात याच्यामध्ये सामान्य माणसं भरडी जातात. ते छत्तीस बंगल्याचं प्रकरण पाहिलं, छत्तीस बंगल्याचे ते जे लोकांचा टाहो आहे ना, अजून तो कानावर जात नाही.
मला एक सांगा, छत्तीस बंगल्यांच्या ठिकाणी ज्या ज्या बिल्डरनी तिथे भर टाकली होती, बरोबर आहे, त्याच्यावरती महापालिकेने एफ आय आर नोंदवली का नाही?
हम्म. त्याच्यावरती कुठे कारवाई झाली? काहीच नाही,
त्यांनी त्याला चांगली शिक्षा होईल असा गुन्हा दाखल केला, बरोबर आहे का नाही?
काहीच नाही, काहीच नाही.
भर टाकल्यानंतर ज्या कोणी होते ते प्लॉटिंग करून विकलेले, त्या ताई तर डायरेक्ट नावच घेत आहेत त्यांचं, का नाही त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले आतापर्यंत?
प्लॉटिंग केलं ते. हम्म. सरळ सरळ सरळ. बरोबर. बीट निरीक्षकांनी पण लाख लाख रुपये घेतले,
बीट निरीक्षकांनी पण ज्यांनी पैसे खाल्ले का नाही त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले?
त्याच्यावर काहीच नाही कारवाई.
म्हणजे यांचं कसं झालेलं आहे सध्या शहरामध्ये वातावरण असं आहे की तुम्ही आमच्या विरोधात बोलायचंच नाही, तुम्ही बोललात की तुमच्या अंगावरती सगळी सोडून देणार की तुम्हीच कसे हे आहात म्हणून काय.
<laughs> अवघड आहे.
आणि मग मग त्यांचं त्यांचं जे काही हेतू साध्य करण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे, पुरेशातले तुम्ही बंगले पाडलेत कमिशनर साहेब, ते पुरेशात येत होतात म्हणून तुम्ही ते पाडले जर असतील तर आता पूररेषा बदललेली आहे, आता याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात हे आम्हाला पहिले सांगा.
तो फार तो फार तो महत्वाचा मुद्दा आहे.
काय मांजर कशी डोळे बंद करून दूध पिते, तिला वाटतं मला कोणीच बघत नाही, त्यातला प्रकार झालाय पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा.
हम्म. नाही, हे खरंय प्रेक्षको, पूर रेषा हा विकास आराखड्यामधला अत्यंत महत्वाचा कळीचा मुद्दा आहे. कदाचित पुढच्या महापालिका निवडणुकीचा तो प्रचाराचा मुद्दा सुद्धा असू शकतो, कारण त्याच्यामध्ये झालेला फ्रॉड हा प्रचंड आहे. पवना, इंद्रायणी, मुळा तीनही नद्यांच्या बाबतीमध्ये पवनेचे दोन्ही पात्र आपल्याकडे येतात. मुळा नदीचं एक बाजू आपल्याकडे येते आणि इंद्रायणीची एक बाजू येते. ह्या पात्राचा विचार केला तर जवळपास हे ऐंशी किलोमीटरचं सगळं परिघ आहे. त्याच्यामध्ये जवळपास दीड हजार हेक्टर जमीन ही पूर रेषेच्या ह्याच्यामधून पुरा पूररेषा ब्ल्यू लाईन त्याच्यामध्ये कमी जास्त करून ती जमीन बाहेर काढता येते. त्याच्यामुळे हा सगळ्यात मोठा घोटाळा आहे आणि ह्या विकास आराखड्यामध्ये तो आता निदर्शनास येतो. ताई, तुम्ही ही हेराफेरी उघडकीस आणली, अपेक्षा करूया महापालिका आयुक्त याची गांभीर्याने दखल घेतील, त्याच्यावरती कारवाई करतील.
नाही नाही, महापालिका आयुक्त काय याच्यावरती कारवाई बिरवाई करणार नाहीत, कारण की मी काय जे काही एकंदर त्यांचं वर्तन मी पाहिलेलं आहे, त्यांचं वर्तन असं आहे की जो कमजोर आहे त्याला ते जास्त दाबतात, जो बोलतो त्याच्या विरोधात तेच प्रोपगंडा करायला लावतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि म्हणजे मी याच्यासाठी म्हणते की त्यांनी जसे छत्तीस बंगले पाडलेत ना, छत्तीस सदतीस बंगले पाडले आणि पुढचे अडीच हजार पाडणार आहेत ते, असं त्यांची जी काही बोलण्याची पद्धत आहे.
हम्म, हम्म. बोलतात ते. हम्म.
मी तर त्यांना एकच म्हणेन की आपली गिरेबान में झाक कर देखो, तुमच्या डोळ्याखाली एवढा मोठा भ्रष्टाचार चालू आहे. जी गोष्ट आमच्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला, सामाजिक कार्यकर्त्या, राजकीय कार्यकर्त्याला कळते,
त्याच्याविषयी पहिले समजते ती.
ते त्यांना समज
त्या I S ऑफिसरला कळत नाही का?
सरळ
आणि जर का समजा एखाद्याने तक्रार केली, समजा मी त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे, तर त्यांनी त्याचा हे घ्यावा, नकाशे घ्यावे, दोन नकाशे घ्यावे आणि दोन्ही नकाशे एकाला जोडून बघावे.
शहानिशा करायला पाहिजे तिथे.
जोडून बघितल्यानंतर त्यांना खरं काय ते लगेच कळणार आहे. परंतु ते करणार आहेत का? तर कमिशनर साहेब तुमची तेवढी काय म्हणतात ना इच्छाशक्ती पाहिजे आणि will power असली पाहिजेच आपली, तर आपण इच्छाशक्ती दर्शवावी अशी माझी आपणास कळकळून विनंती आहे.
will power पाहिजे, will power पाहिजे.
या धनदांडग्यांना ज्यांचे कोणाचे प्लॉट आपण बाहेर काढलेले आहेत, आपण म्हणण्यापेक्षा कारण की विकास आराखडाच आपला आहे, तर आपण ज्यांचे काढलेले आहेत त्या गोरगरिबांचे घरे कसं वाचवता येतील त्याच्याकडे आपण लक्ष देणं पण जास्त गरजेचं आहे.
खरंय. आयुक्त महोदय, हा मोठा हेराफेरीचा विषय आता सीमाताईंनी काढलाय, तुम्ही त्याची गांभीर्याने दखल घ्या आणि मला वाटतं याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. विकास आराखड्यामधले निळे पूररेषेमधला जो फ्रॉड आहे, जी हेराफेरी आहे ती अत्यंत घातक आहे. नैसर्गिकदृष्ट्या सुद्धा नदीचा प्रवाह आगामी काळामध्ये बदलू शकतो. तुम्ही बांधकाम परवानगी देताना एकाला या पद्धतीने, दुसऱ्याला दुसऱ्या पद्धतीने हे जर केलं तर कोर्टात सुद्धा ते अडकू शकतं, पण हे चुकीचं आहे.
चिलेकर सर, त्यांचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की नदीमध्ये भर टाकत असताना मला एक सांगा, तिथून जाणारे येणारे लोक आहेत, अनेक लोक व्हिडिओ टाकतात, फोटो टाकतात, कळवतात.
हम्म हम्म. त्याची काही दखल घेत नाही.
एकदा तरी त्यांनी कारवाई केली का की नदीमध्ये भर कोणी टाकले तर?
नाही नाही नाही.
भर टाकत असताना काय करतात, एकदा तुम्ही भर टाकले की तुमचा तो तालांकच बदलतो, तालांकच बदलतो.
त्याचा तालांक बदलतो, बदल.
मला तर काल परवा एक फार मोठी बातमी मिळालेली आहे, मला त्याची शहानिशा करायची आहे. महानगरपालिकेचा एक मोठा अधिकारी आहे आणि त्याच्या जावायचे काहीतरी पूररेषेच्या आतमध्ये पिंपरी चिंचवड महा महापालिकेने बांधकाम परवानगी दिलेली आहे आणि ती नुसतंच ती दिली नाही तर त्याला टीडीआर लोड करायची पण परवानगी दिली आणि आता ते सांगतात नाही आमच्या चूक झाली.
हा हा हा. अरे बापरे, अरे बापरे.
आणि ज्या दिवशी मी ते प्रकरण शोधेल
हम्म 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 हम्म.
त्या दिवशी मात्र मी, मला माहिती नाही की मी अक्षरशः
हा, रावेतला अशी एक, रावेत बंधाऱ्याच्या आतमध्ये एक अशी बिल्डिंग आहे की जी फार मोठी, आठ दहा मजली.
नाही नाही ती आत्ता केलेली आहे, आत्ता केलेली आहे. मला हा लेटेस्ट मला बातमी मिळालेली आहे, एकाने मला त्याचे पुरावे पण दिले, पण जोपर्यंत ते पुराव्याचे मी खातरजमा करत नाही तोपर्यंत मला त्याच्यावरती बोलायचं नाही.
हा, लेटेस्ट लेटेस्ट.
परंतु अशा प्रकारचं जर का काम महानगरपालिकेमध्ये चालत असेल तर तुमच्या म्हणजे अधिकाऱ्याचा जावई झाला तर त्याचे घर, त्याची बिल्डिंग वाचवायची, त्यांना सगळं माफ आहे.
नाही, अवघड आहे. त्यांना सगळं माफ आहे आणि जनतेला नाही.
मोठ्या धनदांडग्यांनी पूररेषातले प्लॉट विकले त्यांना माफ आहे. मग ज्यांनी बांधले आज त्यांना तर तुम्ही देशोधडीला लावलेला आहे.
नाही, छत्तीस लोकांना जो तळतळाट आहे तो फार भयंकर आहे.
हा, हे
एकूण ओव्हरऑल पूररेषेचा जो धंदा आहे त्याच्याविषयी सर्वांनी बोललं पाहिजे. म्हणजे सीमाताईंनी हा प्रश्न उघडकीस आणलाय, त्याच्यावरती आरोप केले, आयुक्ताला पत्र दिलं, आयुक्त कारवाई करतील नाही करतील माहित नाही. त्यांची कार्यपद्धती पाहिल्यावरती ते ज्या पद्धतीने एक निरगट्ट प्रशासक कशा पद्धतीने काम करतो ना, त्याचा तो उत्तम नमुना आहे. अपेक्षा करूया पूररेषेमधली हेराफेरी जी उघडकीस आली त्याच्यावरती शासन होईल, त्याच्यावरती कारवाई होईल आणि नवीन सुधारित जो शहर विकास आराखडा आहे त्याच्यामध्ये जुनी पूररेषा जी आहे त्याची पुन्हा अंमलबजावणी होईल. सीमाताई, तुम्ही चर्चेत सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.
thank you.
Thank you.